त्या भेट नाही, इथं जो अपघात झालेला आहे, आत्तापर्यंत माझी माहिती 4 कॅज्युअलिटी झालेल्या आहेत आणि कोणाचे याच्यात दोष आहे अजून तर तपास होईल त्याचा, परंतु निश्चित कामगारांचा जीव गेला हे तर सत्य आहे.
प्रकार घडला.
आणि मला असं वाटतं जे काम करण्यासाठी तांत्रिक ज्या बाबी होत्या त्या पूर्णपणे चुकीच्या इथं हाताळल्या गेलेल्या दिसतात आणि त्या तांत्रिक बाबीमुळेच 4 जणांचा जीव गेलेला इथं दिसतो. निश्चित कंपनीवर कारवाई करावं अशा प्रकारची मागणी माझी राहील. कंपनीच्या मॅनेजर या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. रीतसर आता काय काय इथली स्थानिक यंत्रणा, पोलीस असेल, कामगार औद्योगिक सुरक्षा विभाग असेल, कामगार विभाग असेल, काय करतो बघूया. सरकारकडे याची दाद मागू 100%.
दादा, तुम्ही आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
बिलकुल करावाच लागतो. सदोष मनुष्यवधाचा सुरुवातीला दाखल करावा लागतो आणि याच्यात जर कोणत्या व्यक्ती दोषी असेल तर नंतर त्याच्यावर गुन्हा दाखल होईल. सुरुवातीला तर एक सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तर दाखल करावाच लागतो. कोणती घटना असो असं सगळ्यात आधी असंच होतं.
जखमींसाठी काही मदतीची काही मागणी केली आहे?
करूया, मॅनेजमेंट करेल असं दिसतंय. नाही केलं तर योग्य पद्धतीनं करू, सरकारकडे मागणी करू.
Thank you.
पण त्यांची पर्सनल कंप्लेंट होईल ना, त्यांच्या रिपोर्टच्या आधारावर कोणतं
किंवा यांनी जर ते त्यांची व्यक्ती आहे त्याला बोललो मी, ते बोललो आम्ही आमच्या
ते
ते देत नाही ते बोललो आमच्या दोघांना
मग यांच्यावर गुन्हा कसा
तर आम्हाला देताना मग
हां नाही, यांच्यावर कोण गुन्हा दाखल करा?
ते नाव
नातेवाईकांनी यांना सतर्क करू
तुमचा अहवाल आहे, मी तुम्हाला जे पत्र दिले
ते पहा, तुम्ही गुन्हा दाखल करून यांच्याकडून माहिती घ्यायची. मी म्हणत नाही कोणत्या व्यक्तीवर पर्सनल करा, पण यांच्यावर रिपोर्ट घेतल्यानंतर जे दोषी असेल त्याच्यावर. आता सध्याच्या घडीला तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. आता मी अनेक इंडस्ट्रीत गेलो, फार बोईसरला गेलो, जालन्यात झालं, कोकणात झालं, नाशिकला जिंदालच्या कंपनीत झालो होतो. 20 लोक गेले होते जिंदालच्या कंपनी. त्याच्यात पहिली सिस्टीम अशी की पोलीस सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करतात.
बरोबर.
सदोष मनुष्यवध दाखल केल्यानंतर यांचे रिपोर्ट्स घेतात, नातेवाईकाचे स्टेटमेंट घेतात, कंपनीचे स्टेटमेंट घेतात आणि त्याच्यात जे दोषी असेल त्याच्यावर गुन्हा पर्सनल.
पण याच्यात अगोदर यांचे काय चूक नाही यांच्यातून आम्हाला काही सांगता येत पर्सनल यांच्या ह्याच्यात दोष हा म्हणून हे आम्हाला नाव सांगतात.
कसं आहे, पोलीस याच्यातला टेक्निकल माणूस नाही आहे, बरोबर आहे नाही? पण तुम्ही एकदा फक्त सदोष मनुष्यवधाचा इमिजिएट दाखल करायचा.
आपण ते कोणावर करत असतो आणि ह्यांनी आम्हाला चेकिंग सांगितलं
सदोष मनुष्यवधाला कोणी लागत नाही,
आरोपीत लागत
नाही लागत.
साहेबच कंपनीचे.
सदोष मनुष्य तपासानंतर आरोपी,
मी आम्ही इथनं ट्रिपला जाणार.
आपण आरोपीत
बरोबर आहे ना? नाही, मी सांगतो तुम्हाला, माझ्याकडे मी तुम्हाला 17 उदाहरणं देतो.
हो हो.
सगळ्यात आधी गुन्हा दाखल करतात.
हो, कंपनी.
गुन्हा दाखल केल्यानंतर तुम्ही औद्योगिक संशोधन रिपोर्ट घ्या, कामगार रिपोर्ट
आपण याच्यात आम्ही पत्र पीएमसी ADR करून ह्यांना मी आता पत्र तयार केले आणि दिले मी. ते सांगतात की ह्याच्यामध्ये प्रोडक्शन इंजिन आहे, कोणता मेकॅनिकल इंजिन आहे.
नाही, आपला ऑक्युपायर हा शब्द हे असतो आणि हे 2-3 जणांवर करू शकता, आम्हाला फक्त एकाच जणांवर करू शकता.
हां, आणि तो टेक्निकल घेऊन मग त्याच्यानंतर, हां, त्याच्यानंतर मग आम्ही याच्यामध्ये नाव घेतो त्याला डायरेक्ट.
मला जी माहिती आहे, मी अनेक कंपनीमध्ये सदोष, हां, सदोष
आणि जालन्यामध्ये पण त्यांनी सरळ डायरेक्टरला पकडलं, MDला पण पकडलं.
हो, मग ते त्याला बघ, पण तिथे डायरेक्ट क्लिअर होतं ना की हे हा हा असाच घटना आहे.
सदोष
तर याच्यामध्ये समजा याच्यात कोण प्लांट आहे, कोण आहे, तुम्ही आम्हाला देणार
नाही ते
नाही, ते आम्ही नाही देणार. आम्ही फक्त ऑक्युपायर देणार फक्त.
मग आम्हाला नाव आरोपीनिशी करावं लागणार ना.
नाही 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 नाही, ते तुम्हाला त्यांच्याकडून घ्यावं लागेल.
हां, ते तुम्ही डायरेक्टरशी करून करू शकता, डायरेक्टर्स रिस्पॉन्सिबल असतात.
तुम्ही जे समजा मी तुम्हाला जे पत्र दिले असेल, टाकले तुम्हाला, त्याचा मला अहवाल द्या, मी लगेच गुन्हा दाखल करतो.
नाही नाही नाही, आता आम्हाला आम्ही म्हणत नाही की यांना कोणाला हात करायला.
नाही नाही नाही, बरोबर दादा तुमचं.
ऐकून घ्या, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायचा आहे.
येस,
त्यात कोण व्यक्ती आपल्याला दोषी माहिती नाही. सदोष मनुष्यवध म्हणजे काय?
ते मर्डरच्या पॅरलल गुन्हा आहे.
बरोबर आहे.
हां.
तो गुन्हा आधी दाखल करायचा, नंतर त्याचा तपास तुम्ही करायचा, त्याची माहिती यांच्याकडून घ्यायची, नातेवाईकाचं स्टेटमेंट घ्यायचं, कंपनीचं स्टेटमेंट घ्यायचं, जे कोणी लोक आहे, आणि मग त्याची कुठली करा, अशी त्याच्यातली सिस्टीम आहे.